धोका पातळी ओलांडलेल्या पंचगंगा नदीमुळे पुन्हा एकदा यंदा Kolhapur ला महापुराचा विळखा पडण्याची भीती निर्माण झाली होती. पण वरुण राजानंच दया दाखवली आणि पावसाचा जोर कमी झाला. त्यामुळे सध्या तरी महापुराचं संकट ओसरलं. दुसरीकडे कर्नाटक राज्यातील अलमट्टी धरण आणि हिप्परगी बंधाऱ्यामुळेच Kolhapur जिल्ह्याला महापुराचा फटका बसतो हे दिसून येत आहे. यावर्षी सुद्धा हिप्परगी बंधाऱ्याचे दरवाजे काढण्यात हलगर्जीपणा झाल्यामुळे Kolhapur आणि सांगली जिल्ह्यासाठी पुराचा धोका निर्माण झाला. याबाबत बी न्यूजचे रिपोर्टर रमेश सुतार यांनी थेट हिप्परगीमधून घेतलेला आढावा.
Kolhapur आणि सांगली जिल्ह्याला दरवर्षी महापुराची भीती असते. राधानगरी, कोयना या धरणांच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस झाला की धरणातून विसर्ग सुरू होतो. त्यातून कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होते आणि पूर परिस्थिती निर्माण होते. यावर्षी अवघ्या आठवड्याभरातील पावसामुळे Kolhapur जिल्ह्यात पुराचं संकट निर्माण झालं. पंचगंगेनं त्रेचाळीस फुटाची धोका पातळी ओलांडली होती. वास्तविक एकोणीसशे ऐंशी पासून अनेकदा पंचगंगेची मच्छिंद्री होऊन पुराचं संकट निर्माण व्हायचं, पण ते तितकं गंभीर नसायचं. पण कर्नाटकातील हिप्परगी बंधारा आणि अलमट्टी धरण यामुळं गेल्या वीस वर्षात पश्चिम महाराष्ट्रातील पूर परिस्थिती गंभीर होतीये. याबाबत बी न्यूजचे रिपोर्टर रमेश सुतार यांनी हिप्परगीमध्ये जाऊन आढावा घेतलाय. कर्नाटक राज्यातील बागलकोट जिल्ह्यात अथणी तालुक्यात हिप्परगी बॅरेज आहे. या बॅरेजला चाळीस फूट लांबीचे आणि तीस फूट उंचीचे एकूण बावीस दरवाजे आहेत. या बॅरेजद्वारे संपूर्ण कृष्णा नदी अडवली जाते. पूरस्थिती निर्माण होण्याआधी या बॅरेजचे सर्व दरवाजे बंद होते. सोळा ऑगस्ट रोजी या बॅरेजचे सर्व दरवाजे उघडण्यात आले. पण त्यानंतर एकोणीस ऑगस्ट रोजी नृसिंहवाडीत दक्षिणद्वार सोहळा झाला आणि पूरस्थिती गंभीर बनत गेली. बॅरेजचे दरवाजे दोन दिवस आधी उघडले असते तर कदाचित कृष्णेची पाणी पातळी नियंत्रणात राहिली असती. राजापूर बंधाऱ्यापासून हिप्परगीचं अंतर त्र्याण्णव किलोमीटर आहे. सोळा ऑगस्ट रोजी हिप्परगीची पातळी पाचशे एकवीस मीटर होती. त्यानंतर हिप्परगी बॅरेजची पाणी पातळी पाचशे पंचवीस पूर्णांक पन्नास मीटर झाली आणि हिप्परगीचे सर्व दरवाजे उघडण्यात आले. गेल्या दहा दिवसांपासून हिप्परगी बॅरेजचे सर्व दरवाजे खुले आहेत. तर Kolhapur आणि सांगली जिल्ह्यात महापुराची परिस्थिती निर्माण झाल्यानंतर अलमट्टी धरणातून अडीच लाख क्युसेक विसर्ग सुरू केला. तरी देखील शिरोळ तालुक्यात नदीची पातळी अत्यंत संथ गतीनं कमी होतीये. जर हिप्परगीचे बंधारे वेळेवर उघडले असते आणि अलमट्टीतून विसर्ग वाढवला असता तर पश्चिम महाराष्ट्रात पुराची परिस्थिती उद्भवली नसती. त्यामुळं mahapur विरोधी कृती समितीचे माजी आमदार उल्हास पाटील, धनाजीराव जगदाळे, ज्येष्ठ पत्रकार विनोद पुजारी, विजय पवार यांच्या शिष्टमंडळानं हिप्परगीला भेट देऊन पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं.
इथं ज्यावेळेला आम्ही प्रत्यक्ष बघितलं बारा तेरा तारखेला, त्यावेळेला इथली लेवल पाचशे एकवीस होती आणि दोनच गेटमधनं पाणी चालू होतं, वीस गेट बंद होते. आणि म्हणून आम्ही प्रशासनाला सांगितलं त्यावेळेला की पटकन पाणी सोडायचा निर्णय घ्या, हिप्परगी डिस्चार्ज करायला चालू करा. जर त्यावेळेला केलं असतं तर एकवीसची उंची त्यावेळेला तुम्हाला एकोणीस आली असती, म्हणजे जवळजवळ तीन मीटरचा उतार असता. तीन मीटरचा उतार म्हणजे फुटात किती झालं बघा आणि मग इंचात किती आलं बघा. राज्य सरकार शेजारचं महाराष्ट्रातलं कलेक्टर ऑफिसच्या माध्यमातून तासा तासाला इंचा इंचाची आकडेवारी कळवली जाते. अरे इथं मीटरनं दाबाल्यात आणि तुम्ही तिकडं इंचात मोजा लागलाय.
बागलकोट जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त भागातील सिंचनाची गरज भागवण्यासाठी दोन हजार चार साली कृष्णा नदीवर हिप्परगी बॅरेज उभारण्यात आलं. हिप्परगीचे दरवाजे बंद ठेवून नदीची पाणी पातळी वाढवून हे पाणी कालव्याद्वारे कर्नाटकात वळवण्यात आलंय. कर्नाटकच्या हव्यासापायी Kolhapur आणि सांगली जिल्ह्यांना दरवर्षी महापुराच्या संकटाला सामोरं जावं लागतंय.
Kolhapur आणि सांगली जिल्ह्याला वारंवार महापुराचा फटका बसण्याचं कारण हे हिप्परगी बॅरेज आहे आणि हिप्परगी बॅरेजला वारंवार कर्नाटक शासन पाणी का अडवतंय हा पडलेला प्रश्न, यामागचं उत्तर माझ्या पाठीमागे आहे. आपण बघू शकताय की कॅनॉलद्वारे हे पाणी कर्नाटक शासन अडवून ते कॅनॉलद्वारे पाणी दुष्काळ भागात वळवत आहे आणि त्यामुळंच हिप्परगीचं पाणी हे दरवाजे अडवून कर्नाटक शासन वारंवार तटवत आहे. एकंदरीत परिस्थिती बघता हिप्परगी धरणाचा पाणी तटवायचं कारण हे कॅनॉलद्वारे दुष्काळग्रस्ताला पाणी वळवणे हेच आहे आणि ह्याबाबत महाराष्ट्र शासनाने काहीतरी उपाययोजना करणे गरजेचं आहे. अन्यथा वारंवार ह्या दुष्काळग्रस्ताला पाणी वळवायच्या नादात Kolhapur सांगली जिल्ह्याला पावसाळ्यामध्ये महापुराचा फटका बसू शकतो. बी न्यूजसाठी हिप्परगीहून रमेश सुतार.
सुदैवानं गेल्या आठवड्यापासून महाराष्ट्रात पाऊस ओसरला, शिवाय धरणांमधून विसर्ग कमी झाला, पण तरीही शिरोळ तालुक्यातील पूर संथ गतीनं ओसरत आहे, कारण हिप्परगी बॅरेज पाणी अडवून ठेवतं. कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्याच्या प्रशासकीय समन्वयाच्या अभावातून आणि कर्नाटकच्या आडमुठ्या धोरणामुळं Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील हजारो नागरिकांचं नुकसान होत आहे. कोयना, हिप्परगी आणि अलमट्टी धरणातील विसर्गाबाबत केंद्रीय जल आयोगानं दिलेल्या सूचनांचं पालन होत नाही, हे सुद्धा वास्तव आहे.
Kolhapur आणि सांगली जिल्ह्याला महापुराचा फटका हा हिप्परगी बॅरेजमुळं बसत आहे. या धरणातील बावीस दरवाजे बंद असल्यामुळे त्या पाण्याचा फुगवटा होऊन शिरोळ आणि Kolhapur सांगली जिल्ह्यात पुराची परिस्थिती निर्माण झाली होती. एकंदरीत अलमट्टीपेक्षा हिप्परगी बॅरेज हेच महापुराला कारणीभूत आहे. शासनाने ह्याबाबत उपाययोजना करून हिप्परगीचे दरवाजे हे पावसाळ्यामध्ये कायमस्वरूपी खुले करण्यासाठी प्रयत्न करावे, तरच शिरोळ तालुक्यासह Kolhapur सांगली जिल्ह्यात पुराचा धोका हा काही अंशी टळू शकतो. बी न्यूजसाठी हिप्परगीहून रमेश सुतार.